अंगणवाडी मदतनीस पदभरती संदर्भात जिल्हा परिषद व आयुक्तालयाचे स्पष्ट आदेश असतानाही शंकरपुर/वडे येथील भरती प्रक्रिया आजतागायत अंमलात न येणे ही प्रशासनिक अनास्थेची ठळक उदाहरणे ठरत आहेत. जिल्हा परिषदेच्या आदेशाला तब्बल पाच महिने तर आयुक्तालयाच्या आदेशाला तीन महिने पूर्ण झाले आहेत. दरम्यान निवडणुका पार पडल्या, वर्ष बदलले, मात्र भरती मात्र अजूनही कागदावरच अडकलेली आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात प्रसिद्ध होऊनही जानेवारी दोन हजार सव्वीस उजाडला तरीही अंगणवाडी मदतनीस पदभरतीचा पत्ता नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून आदेश फक्त सहीसाठीच असतात का, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. या संपूर्ण प्रकरणात बालविकास प्रकल्प अधिकारी यांची भूमिका संशयास्पद ठरत असून आदेशांची अंमलबजावणी टाळण्यासाठी जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात आहे का, असा थेट आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. या अन्यायकारक विलंबाविरोधात शंकरपुर ग्रामवासियांनी साकोली बाल विकास प्रकल्प कार्यालयाला पुन्हा एकदा निवेदन सादर करत तात्काळ अंगणवाडी मदतनीस पदभरती राबवण्याची ठाम मागणी केली आहे. जर लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू झाली नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आला असून याची संपूर्ण जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांचीच राहील, असा स्पष्ट इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. प्रश्न कायमच आहे, आदेश देऊनही अंमलबजावणी नाही, मग प्रशासन चालवतंय तरी कोण? आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया जिल्हा प्रमुख.